हे बरं हे बरं
आज प्रकाश आंबेडकर
लागले लागले दाब एकदा दाब.
यांच्या दिलेला आहे आणि आम्ही एकत्रितपणे महाराष्ट्रात निवडणुकीला सामोरं जावं हे ठरलेलं आहे. मोदींची हुकुमशाही उलथवून टाकायची, त्याच्यावर
हे भाई, अरे भाई कॅमेरा थोडा.
अरे भाई, हे लोक लय अंगावर यायला लागले आता.
आजच्या बैठकीला माननीय शरद पवार
भाई कॅमेरा येलो वर कर ना.
सायलेन्स.
ए भाई येलो
बूम नीचे कर लो.
सर, थोडा डाऊन ठेवा.
भाई येलो मॅम जरा.
भाई. तो सुबह से समझे क्या आप?
रेडी.
ऐसा मत करिए इधर. हाँ.
सर तो नीचे करो यार.
सर तो नीचे आप भी आके ऐसा ऐसा धक्का दे रहे हैं.
भाई मी थोडं थोडं वरती जाऊ दे ना थोडं आहे, मला नाही भेटत, वर जा ना भाई.
अच्छे से बात करिए.
हो मॅम जरा स्थिर करो ना ऐसा.
चार पक्षांमध्ये उत्तम चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली.
हम लोग को भी ऐसा सुबह से खड़े हैं इधर.
अरे चुप करो.
अठ्ठेचाळीस जागांवर चर्चा झाली
थोडं वर घे ना.
आणि ही चर्चा अत्यंत सकारात्मक झाली असं मी सांगतो. आजच्या बैठकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये जागा वाटपासंदर्भात कोणतेही मतभेद नाहीत, एकाही जागेविषयी मतभेद नाही.
हे बरं हे बरं
आज प्रकाश आंबेडकर
लागले लागले दाब एकदा दाब.
यांच्या दिलेला आहे, एक प्रस्ताव दिलेला आहे, त्या प्रस्तावावर सुद्धा चर्चा झाली आणि आमच्या सगळ्यांची भूमिका आहे की आमच्या तीन पक्षांबरोबरच प्रकाश आंबेडकरांची बहुजन आघा बहुजन Vanchit Aaghadi हा महत्त्वाचा घटक सुद्धा महाविकास आघाडीमध्ये आमच्याबरोबर एकत्र असावा आणि आम्ही एकत्रितपणे महाराष्ट्रात निवडणुकीला सामोरं जावं हे ठरलेलं आहे. त्याविषयी जी घोषणा आहे ते आम्ही एकत्र बसून करू, प्रत्येकाने व्यक्तिगतरित्या घोषणा कोणी करणार नाही.
समाधान होत आहे का? प्रकाश आंबेडकरांचं समाधान होत आहे का? त्यांनी काही जागांबद्दल मागणी केली
प्रकाश आंबेडकरांच्या एका गोष्टी ते म्हणजे
कॅमेरा वर नाही होत आहे.
आपण सगळ्यांनी एकत्रितपणे मोदींची हुकुमशाही उलथवून टाकायची, त्याच्यावर
हे भाई, अरे भाई कॅमेरा थोडा.
अरे भाई, हे लोक लय अंगावर यायला लागले आता.
राहायला पाहिजे याच्याविषयी त्यांचं एक
अरे भाई मला बरं नाही.
क्या प्रकाश आंबेडकर ने सारी चीजों पर सहमति जताई है? क्योंकि लगातार उनके फैसले जो है वो बदल रहे थे, काफी सीटों की मांग
चर्चा हो गई आज, बहुत अच्छी चर्चा.
अरे लोकशाही
दोन्ही दोन्ही बूम खाली
सर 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 ते जरा गैरसमज पसरले, जरा जागा वाटप.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.